हॅलो, नमस्ते, कसे आहात सगळे? तर इथं आहे चिवड्याची रेसिपी. दिवाळीतला फराळ म्हटलं तर चिवड्याशिवाय अपूर्णच असतो, हो की नाही? तर मी आज बनवत आहे चटपटीत चिवडा. त्याच्यासाठी इथं साहित्य आहे शेंगदाणे, डाळ, लसूण, ओवा, जिरं, मोहरी, लाल तिखट, हिंग आणि खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची चिरलेली आणि ही पिठी साखर आहे चवीसाठी आणि भाजलेले पोहे आहेत. तर दोन प्रकारचे मी आज चिवडे बनवणार आहे. तर त्याच्या अनुसार मी हे साहित्य घेतलेलं आहे. तर शेंगदाणे असे तुम्ही प्रत्येक पदार्थ जर तुम्ही असा झाऱ्यात ठेवून तळून घेतला तर पटकन होतो, पण शेंगदाणे जास्त झाले म्हणून मी ते थोडे काढून घेतले आणि नंतर शेवटी मी ते शेंगदाणे कढईतच टाकून तळून घेतले. शेंगदाणे छान खरपूस असे तळून घेतले. नंतर लसूण जो आहे तो लसूण थोडा ठेचायचा आणि ठेचून मग तो आपल्याला तळून घ्यायचा. शक्य असेल तर सगळ्यात अगोदर तुम्ही लसूण तळून घ्या, कारण जो लसणाचा जो वास आहे तो पूर्ण तेलाला लागतो आणि त्याच्यामुळे चिवड्याला पण एक खमंगपणा येतो. तर नंतर डाळ वगैरे मी तळून घेतलं आणि हे खोबरं आहे ते तळून घेतलं. आता इथं कढीपत्ता तळून घेत आहे. तर कढीपत्ता, कोथिंबीर ही अगोदरच निवडून स्वच्छ धुवून घ्यायची आणि सुकवायची आणि नंतर ते आपल्याला तेलात फ्राय करून घ्यायची आहे. मिरच्या पण हिरव्या मिरच्या तळून घेतल्या. आता इथं कोथिंबीर घेत आहे, अगोदरच निवडून ठेवली होती आणि ते आता एकदम कोरडी होईपर्यंत आपल्याला ती तळून घ्यायची आहे. चिवडा म्हटलं तर त्याच्यात फार असं काही शिकण्यासारखं किंवा नवीन असं वेगळी फार क्रिटिकल अशी काही ती रेसिपी नाही आहे. अगदी नवीन मुली किंवा नवीन कोणी शिकणार असेल तर ते पण पहिल्याच प्रयत्नात चिवडा हे करू शकतात. चिवड्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे पदार्थ आहेत आपण जे चिवड्यात घालतो तर ते एकदम व्यवस्थित तळले जाणं आणि त्याला एक फोडणी जी आहे ती एकदम चरचरीत अशी ती फोडणी बसली तर चिवडा आपला एकदम छान होतो. हे सगळे पदार्थ मी तळून घेतले, अगदी खरपूस असे तळून घेतले आणि शेवटी इथं मक्याचे पोहे जे आहेत तर ते तळून घेत आहे. मक्याचे पोहे तळताना आपल्याला तेलाचं टेम्परेचर आहे ते एकदम हाय असलं पाहिजे, तेव्हाच ते मक्याचे पोहे छान फुलतात. जर तुमचं तेल मीडियम किंवा लो टेम्परेचरला असेल तर मक्याचे पोहे अजिबात फुलणार नाहीत, तर ते हाय टेम्परेचरवरच मक्याचे पोहे छान फुलतात. आणि नंतर फोडणीसाठी मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल चिवड्याला थोडंसं कमीच वापरायचं आहे, कारण आपण सगळे पदार्थ जे आहेत ते तळून घेतो, त्याच्यामुळे तेलाचं प्रमाण कमी वापरायचं आहे फोडणीसाठी.
तर फोडणीत जिरे, मोहरी, तिखट, हळद, हिंग टाकलेलं आहे. तर ते सगळं टाकून छान चरचरीत अशी ही भाजक्या पोह्याला मी फोडणी दिलेली आहे. भाजके पोहे उन्हात ठेवले थोडा वेळ तरी ते जर थोडेसे चिंबक किंवा असे मऊ पडले असतील तर थोडा वेळ उन्हात ठेवायचे आणि नंतर त्याला भाजायची गरज नाही, ऑलरेडी ते भाजलेले असतात, म्हणून आपण फक्त त्याला ज्या आपण पदार्थ घालणार आहेत ते तळून फोडणी द्यायची. पटकन आपला हा भाजक्या पोह्याचा चिवडा तयार होतो. आणि फोडणी ओतून घेतली आणि नंतर मी जे तळून घेतले होते साहित्य तर ते आत्ता या चिवड्यात घालून घेणार आहे आणि सगळ्यात शेवटी त्याच्यात साखर घालणार आहे. तुम्ही तुमचा खूप किमती वेळ काढून माझ्या व्हिडिओ बघायला आलेला आहे तर त्याच्यासाठी सगळ्यांचे खूप मनापासून धन्यवाद. तर ही फोडणी माझी सगळी घालून झालेली आहे, सगळे जे पदार्थ आहेत ते मिक्स करून झालेले आहेत आणि फोडणीतच मी मीठ घातलं होतं आणि नंतर जर आपल्याला थोडंफार कमी वाटलं तर आपण ते नंतर घालू शकतो. आणि तिखटाचं किंवा मग इतर मसाल्यांचं प्रमाण हे आपण थोडंफार आपल्याप्रमाणे नंतर कमी वाटलं तर थोड्याशा तेलात थोडंसं फ्राय करून आपण ते नंतर तिखट वगैरे घालू शकतो, जर जास्त कोणाला तिखट हवे असेल तर. आणि मिरच्या पण घातलेल्या आहेत त्याच्यामुळे तिखटाचं प्रमाण थोडं कमी घातलेलं आहे. आणि आता इथं सगळ्यात शेवटी जी आहे ती साखर घातलेली आहे. साखर ऑप्शनल आहे, ज्याला आवडत असेल तर त्यांनी साखर वापरा, नसेल आवडत तर तुम्ही साखर नाही वापरली तरी चालेल. पण तिखट गोड अशी ही चिवड्याची जी रेसिपी आहे ती छान लागते. तर आपला हा चिवडा फायनली भाजक्या पोह्यांचा चिवडा जो आहे तो तयार झालेला आहे. आणि आत्ता तो आपण एअरटाईट डब्यात एका कॅरीबॅगमध्ये भरून जर झाकून ठेवला तर तो अजिबात मऊ पडत नाही. आणि नंतर मी इथं करत आहे पातळ पोह्यांचा चिवडा. तर त्याच्यासाठी मी कढईत अगोदर बाकीचे पदार्थ त्याच्यासाठी मी तळून घेतलेलेच आहेत. तर फोडणीसाठी मी जिरे, मोहरी, हळद आणि याच्यात पण थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्हाला लाल तिखट नाही टाकायचं असेल तर तुम्ही नाही टाकलं तरी पण चालेल पातळ पोह्यात. आणि हिंग घालून छान मस्त चरचरीत अशी ही फोडणी जी आहे ती मी पातळ पोह्यावर ओतून घेतलेली आहे. आणि पातळ पोहे मी थोडे थोडे करून अगोदरच कढईत थोडंसं मीठ आणि हळद आणि एक थोडंसं तेल टाकून मी ते छान मंद गॅसवर भाजके पातळ पोहे जे आहेत ते छान उन्हाला लावायचेत. आणि उन्हाला लावल्यानंतर आपल्याला एकदम मंद गॅसवर ते थोडेसे कुरकुरीत होईपर्यंत थोडे थोडे करून आपल्याला ते भाजून घ्यायचे, तेव्हाच ते छान कुरकुरीत होतात. एकदम जर तुम्ही खूप सारे पोहे टाकले तर ते पोहे कुरकुरीत होणार नाहीत, म्हणून मी थोडे थोडे करून अगोदरच त्याला थोडंसं तेल आणि मीठ टाकून हळद टाकून थोडंसं परतून घेतलं होतं आणि नंतर त्याच्यावर फोडणी टाकली. आणि हे जे मी मगाशी भाजक्या पोह्यांचे पोह्यात टाकून जे उरलेलं पदार्थ होतं ते मी याच्यात टाकून घेतलेलं आहे. आणि याच्यात एक्स्ट्रा घातलेले आहेत काजू आणि मनुके. हे पण छान लागतात पातळ पोह्यात, तर तुम्ही भाजक्या पोह्यात पण घालू शकता, पण आम्ही भाजक्या पोह्यात नाही घातलं, पातळ पोह्यातच घातलेले आहेत. आणि हे मका पोहे शेवटी टाकलेले आहेत. आणि नंतर साखर, मीठ आपण आपल्या आवडीप्रमाणे घालून आपला हा पातळ पोह्यांचा चिवडा पण एकदम मस्त असा तयार झालेला आहे. आणि जेव्हा आपण मक्याचे पोहे तळून घेतो तेव्हाच आपण त्याच्यावर पिठी साखर, मीठ आणि तिखट गरम असतानाच आपल्याला त्याच्यावर टाकून घ्यायचं आहे, म्हणजे ते सगळ्या पोह्यांना लागतं. जर थंड झालं तर आपण हे टाकलं नंतर तर ते सगळीकडे लागत नाही, म्हणून जेव्हा आपण मक्याचे पोहे तळतो तेव्हाच आपण त्याच्यावर सगळे मसाले हे घालून घ्यायचे आहेत. तर आपला हा तयार आहे चिवडा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की